हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय, आता वेळ बघा, बघा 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 बघा, घड्याळाचा खेळ बघा. जोशी धगधगता, अंगात रगरगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, हा केला हाक कोणे, हे धाकाला धाक कोणे. हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय, आता वेळ बघा, बघा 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 बघा, घड्याळाचा खेळ बघा. जोशी धगधगता, अंगात रगरगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, हा केला हाक कोणे, हे धाकाला धाक कोणे. हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय, आता वेळ बघा, बघा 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 बघा, घड्याळाचा खेळ बघा. जोशी धगधगता, अंगात रगरगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे.
राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मिळून या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आमचे उभे होते. सेवा सोसायटीच्या मतदारसंघामधनं 100% यश आम्हाला मिळालेलं आहे. ग्रामपंचायतच्या मतदारसंघामध्ये आमचा एक उमेदवार एका मताने फरकाने हरलेला आहे आणि व्यापारी प्रतिनिधीमधनं आमचा उमेदवार निवडून आलेला आहे. 95% यश आमच्या वाट्याला आलेलं आहे. लोकांनी, शेतकऱ्यांनी आमच्या बाजूने कौल दिलेला आहे. त्यामुळे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे लोकप्रिय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी आम्हाला भरघोस मतदान केलेलं आहे आणि त्याचं प्रचिती म्हणून आज मोठ्या संख्येनं या ठिकाणी बहुमतानं आमचा विजय झालेला आहे. विकासाची कामं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. मोठ्या प्रमाणाचे आधुनिक मार्केट यार्ड या ठिकाणी आम्हाला करायचे आहेत. आमचे या परिसरातले लोकप्रिय आमदार किसन कथोरे साहेब आणि मी मिळून या ठिकाणी या लोकांच्या सामोरे गेलो, जनतेच्या सामोरे गेलो, व्यापाऱ्यांच्या सामोरे गेलो आणि निर्विवाद असं बहुमत आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळे.